ननंद भाऊजाई सोहळा या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता आणि या कार्यक्रमाला जे प्रमुख वक्ते लाभले ते आदरणीय संजय लाडसाहेब आणि समाजसेविका सौ प्रिया लाड यांनी आपली उपस्थिती दाखवून कार्यक्रमाला अत्यंत चांगल्या पद्धतीनं सहकार्य केलेलं आहे. त्याप्रमाणे सर्व महिला एकत्र येऊन ननंद भाऊजाई हा कार्यक्रम अत्यंत उत्कृष्टरित्या या विरार या ठिकाणी संपन्न झाला. सकाळी नऊ ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत या कार्यक्रमाचा भोजनासह आस्वाद सर्वांनी घेतलेला आहे आणि अत्यंत आनंद उत्सवात हा कार्यक्रम पार पाडण्यात आला. त्याप्रमाणे आदरणीय प्रिया लाड मॅडम यांनी महिलांसाठी देखील महिलांना असणारे जे काही प्रॉब्लेम आहेत, उदाहरणार्थ पिरियड्स प्रॉब्लेम, इतर ज्या काही महिलांच्या ज्या गोष्टी आहेत त्यांच्या संबंधित चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी मार्गदर्शन करून बऱ्याचशा महिलांना त्यांनी त्यांचे प्रोडक्ट समजावून सांगितले. त्याचप्रमाणे संजय लाड साहेबांनी या ठिकाणी विविध प्रकारच्या कार्यक्रमाला महिलांना या ठिकाणी प्रोत्साहित केलं. त्यामध्ये पैठणी साडी या सर्व बाबी या ठिकाणी परिपूर्ण केल्या आणि हा कार्यक्रमाचा खऱ्या अर्थानं सकाळपासून संध्याकाळपर्यंत सर्व महिलांनी एकत्रित येऊन अत्यंत चांगल्या पद्धतीनं कार्यक्रमाला शोभा आणली. आणि विशेषतः या ठिकाणी जादू जादूगर वर्षाताई तांबे यांनी ह्या कार्यक्रमाचं नियोजन केलं होतं आणि हे नियोजन करत असताना त्यांनी स्वतः जादूचे प्रयोग देखील या ठिकाणी आपल्याला करून दाखवलेत. त्याप्रमाणे या ठिकाणी विशेष म्हणजे पत्रकार देखील या ठिकाणी उपस्थित होते. म्हणजे अशा पद्धतीनं अत्यंत शोभनीय असा कार्यक्रम आणि अस्मरणीय असा कार्यक्रम, आदर्श ठेवणारा कार्यक्रम या ठिकाणी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला आणि त्याबद्दल खरोखरच सर्वजण जे उपस्थित राहिलेत आणि या कार्यक्रमाला प्रत्येकाने योगदान दिलं, आर्थिक योगदान दिलं, त्याप्रमाणे जवळजवळ लाडसाहेब आणि त्यांच्या पत्नी सकाळपासून संध्याकाळपर्यंत एक फॅमिली मेंबर्स म्हणून आमच्यामध्ये चांगल्या पद्धतीनं त्यांनी त्यांच्या जे काय असणारे कार्यक्रम म्हणा किंवा इतर ज्या काही गोष्टी आहेत त्या चांगल्या पद्धतीनं हाताळण्याचा प्रयत्न केला आणि कार्यक्रमाला जास्तीत जास्त शोभा कशी येईल यासाठी देखील त्याने प्रयत्न केले. मी या कार्यक्रमाला स्वतः उपस्थित होतो. या ठिकाणी धम्मविधी देखील संपन्न झाला. चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी त्या कार्यक्रमाचा सर्वांनी आस्वाद घेतलेला आहे आणि म्हणून मी सर्व उपस्थित महिला मंडळ, त्याचप्रमाणे आदरणीय संजयजी लाड, त्यांच्या पत्नी सौ प्रिया लाड यांचे हार्दिक हार्दिक आभार आणि स्वागत करतो. जय भीम.